आपण ह्या मक्याच्या भाकरीपासून आज तुम्हाला एक रेसिपी सांगणार आहे. तर शिळ्या भाकरीपासून पूर्वी काय शिळ्या भाकरीचं जे जेवण जेवायचे, सकाळ सकाळी नाश्ता करायचे, त्याला न्याहारी बोलायचे. तर आपल्या भाषेमध्ये आपण काय बोलतो, नाश्ता किंवा ब्रेकफास्ट. तर तुम्ही काय बोलता याला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे न्याहारीचा. चला तर मग न्याहारीचा प्रकार आज तुम्हाला दाखवते. तर इथं खुलगट भांडं घेतलेलं आहे. आता एक भाकरी मक्याची घेतलेली आहे, तुम्ही ज्वारीची घ्या किंवा मक्याची घ्या, काही हरकत नाही. आता चुरा करून ना असा चुरा करायचा आहे आणि त्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. आणि ताका ताकामध्ये सुद्धा तुम्ही भिजवून खाऊ शकता ही भाकरी, दह्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे आवडतं त्याच्यामध्ये हे न्याहारीचा प्रकार करून खायचा आहे. आता हे चुरा करून झालेले असा प्रकारे चुरा. आणि घट्ट दही असतं ना, ते थोडंसं रवीने घुसळून घेतलेलं आहे बिना पाण्याचं, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. पाणी अजिबात घातलेलं नाही, हवं तर तुम्ही घालू शकता थोडंसं पाणी त्याच्यामध्ये. आता घालू त्याच्यामध्ये चॉप केलेला बारीक कांदा आणि जिरंसुद्धा भाजून पावडर करून घेतलेले ते देखील घालून घ्यायचे आहे. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा ठेचा देखील तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, तुमच्या तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि वरून थोडीशी आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि वरून कोथिंबीर देखील घालून घेऊ. आणि मस्त आपला न्याहारीचा प्रकार तयार झालेला आहे. आणि पूर्वीच्या काळी बघा पैसा कमी जपायचे, माणुसकी जपायची, पण आजकाल तसं नाही. आजकाल पैसा जपतात आणि माणुसकीला जपत नाहीत. असं नका करू. आता बघा हे परवाचं विमान दुर्घटना झाली तर किती अवस्था बेकार झालेली आहे ना, कुणाचं काय होईल सांगता येत नाही. तर माणुसकी जपलं पाहिजे. माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ तोपर्यंत धन्यवाद.